ए हळू की ए, फोटो तरी काढू दे, संपवलंस तू ना. आणि आता आम्ही चाललोय ए, चुप आहे.
गोवा. गोवा.
Hey hello friends, welcome back to my YouTube channel. ये कसे बसलोय यार, हे बघ हे बघ,
मांडीवर बसली.
इकडे दोघं कार्टे बसल्यात.
बिंदास शूट करते, बिंदास शूट. आम्ही मान्यवरला चाललोय, आम्ही मान्यवरला चाललोय मज्जा करायला.
बाहेर येता येईना, अडकला ड्रायव्हर. चप्पल घावाने त्याचा ड्रायव्हर अडकला. आला आला बाहेर आला, सुटला कस तर बाबा.
नो कॅमेरा, ऑटोग्राफ नंतर देणार, हा नंतर देणार.
चला चला पुढे वा, चला पुढे वा, पुढे वा.
यात buy one get one free काय नाही काय?
बाय वन गेट वन नाही रे, 1 by 2, 1 by 2.
असं बसली की असं होतंय मला.
आई बाबा बाबा म्हण. आई गं.
आज आपण आलोय मान्यवरला.
तुम्ही आला नसता.
हा चल चल, आगे बढ़ आगे बढ़ आगे बढ़. ए हळू की ए, फोटो तरी काढू दे, संपवलंस तू ना.
समूह कानात सांगतो ऐक, पैसे जर कमी असले तेवढे भांडी बिंडी धुवायला थांब.
हो.
बरोबर आहे, मी पण पैसे कमी आणले.
तुमशी आलात कशाला?
भाऊ भाऊ
मी मला बाहेर
अगं, मेन म्हणजे तुला आणत होतो स्पेशल इथं. जर तुला आणायला लागलं तर आमच्याकडे तर नसलं तर तेवढं
मी इथनं जेवून उठले की direct
काय नाही, पाणी पाणी मारलं की झालं तुला.
तडक बाहेर. इथून उठले, जेवून झालं की तडक
हो, हिला थांबवून घ्या.
मॅनेजरला बोलवलं, सांगितलंय एक बाई आहे. नाही नाही नाही, एक बाई, एक बाई आहे आमच्यात.
बाई?
बाई सांगितलं मी त्यांना एक कामाला
मुलगी म्हणा.
हा, त्यांना तिकडचे 10 रुपये पडलेले उचलून नेऊन दिलं आणि सांगून आलं.
पैसा दे. हा, दिलाच पगार द्या म्हणलो मी.
ऐका का?
आम्ही घातले किती?
अरे मी चालूच केलं नाही.
ए, मी चालू केलंय.
एक्सप्रेशन लय भारी.
भांडा भांडी चालल्यात कांद्यावर.
नाही, तसं काढत तसं.
अख्खे कांदे असताना असा का कांदा खातोय काय माहिती.
अरे.
पाण्याला दोन
चला, चालू आहे.
Bye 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 bye.
Bye bye guys. Bye कर बाबू, बाय कर.
आमचं आता जेवून झालंय, आम्ही आता साईडला बसलोय. इथे वॅम्प फायर लावलंय, इथे सगळे आम्ही शेकत बसलोय. बस बस बस, बहुत हो गया, बहुत हो गया. गरम गरम छान वाटायला आले हे है ना.
काय चाललंय? काय चाललंय?
असं चाललंय. हा, चला बाय करा, हे बाय करा.
वडा वडा.
हे
Hey guys, back to her channel.
हे गाईज, धन्यवाद.
ई गो.
हाय गाईज. यार कैसा कलकल कलकल मच रहा है.
अब हम गोवा जा रहे हैं, गोवा. गोवा जा रहे हैं, गोवा.
ए, वाघ आलाय, वाघ आलाय समोर.
वाघ, वाह, वाघ आलाय, वाघ. हाय गाइस, मेरे चैनल को सब्सक्राइब
खूप सारे.
तू काय तू ए तू ए तिथं टू वाजव टू.
Subscribe to her channel.
सब्सक्राइब करो.
Going to home. Click to bell icon.
नहीं नहीं नहीं, हम अभी
Wow. Click to bell icon, subscribe to her channel. And thank you for watching.
thank you, thank you. तुमचे नंतर 20 रुपये घेऊन जावा माझ्या ऍडव्हर्टाईज केल्यामुळं. <laughs> आणि आता आम्ही चाललोय ए चुपे.
Goa. Goa. काय मोठे बांधूया घरटे. हा. झाडांची.
आम्ही आता आलो Ram मंदिर बघण्यासाठी.
स्टील आम्ही आईस्क्रीम गुलकंद कुल्फी, गुलकंद.
खाणार आहे आता. ऑर्डर द्यायची स्टार्ट झालेली आहे.
मी
मी फालुदा, I love falooda. Video आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.